अंधार पार झाला दिवा पाहिजे, अंधार पार झाला दिवा पाहिजे.
H K style, H K style,
या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला भीमाईचा भिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला भीमाईचा भिवा पाहिजे.
आज आपण पर्यावरणपूरक होळी आज महिलांच्या हातून ही होळीचं दहन केलेलं आहे.
मन से मन का मेल जो हो तो रंग से मिल जाए रंग. ओ होली खेले रघुवीरा.
होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा.
होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा.
अरे होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा.
होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा.
हाँ, हिल मिल आवे लोग लुगाई.
रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे, होली है.
अरे होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा. या होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा. अरे होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा.
तलक दिनी दिक तक दल
जा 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 जनन धान
अरे दिकनी कत दिनी दिक दिन तो
का रे का हे का जनन धान धा
हनी दिनी तक दिनी तक
दुम दुम तरन धान धा
तक दिनी तक दिनी तक दिनी तक दिनी तक दिनी तक दिनी तक निकतक दिनी दा.
तनिक शर्म नहीं आई, देखे नहीं अपनी उमरिया.
तनिक शर्म नहीं आए, देखे नहीं अपनी उमरिया.
ओ साठ बरस में इश्क लड़ाए, साठ बरस में इश्क लड़ाए, मुखड़े पे रंग लगाए, बड़ा रंगीला सावरिया.
मुखड़े पे रंग लगाए, बड़ा रंगीला सावरिया.
चुनरी पे डारे अबीरा अवध में होरी खेले रघुवीरा.
बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे होली है.
काय सांगाल भाऊ, आज आपल्या प्रभागात होळी साजरी होते?
दरवर्षाप्रमाणे जय मातृ मंडळातर्फे आज आपण पर्यावरणपूरक होळी आज महिलांच्या हातून ही होळीचं दहन केलेलं आहे. आणि दरवर्षी आम्ही गौऱ्यांची जे गायींच्या गौऱ्या आहेत त्या आणत असतो. मागच्या वेळी पंधराशे गौऱ्या होत्या, यावेळी एकवीसशे गौऱ्यांची आम्ही होळी केलेली आहे. व याच्यात या होळीला सर्व बालगोपाल महिलांनी इथे सर्व ते सर्व इथे या दर्शनासाठी येत असतात दरवर्षी पूर्ण वार्डातले महिला.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
Abhishek N S S.
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
भिवंडी भिवंडी पेटवा, तोफांचा गजर होऊ द्या. सह्याद्रीच्या कुशीत वाघिणीच्या पोटी छावा जन्माला आला. कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
राजाला राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजे. निगत वार गात कान भाळा भरी, शिवबा राज डंका वाजे. राज मराठीचे गणिले आहे मनी खातोची, कंचा कळवी करुच्या माझे आमच्या भाराने गाजली. राजाला राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजली.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
हा, बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. हा, बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी.
भिवंडी भिवंडी पेटवा, तोफांचा गजर होऊ द्या. सह्याद्रीच्या कुशीत वाघिणीच्या पोटी छावा जन्माला आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.